तुम्ही बघाल दोन हजार पंचवीस साली जेव्हा हाच कार्यक्रम इथे होईल तेव्हा पहिल्या पाच रांगा ह्या अंगावरती वर्दी असलेल्या बसलेल्या असतील आणि तो दिवस फार महत्वाचा असेल. त्याची सुरुवात यावेळेला झालेली आहे. तुम्ही बघताय जिकडे तिकडे चौकोनामध्ये लागलेले हे फोटो काल परवा जिजाऊ अकॅडमीमधून गेलेले आहेत. म्हणून मी नेहमी सांगतो की मित्रांनो, घराच्या बाहेर चपलांचा ढीग पडलेला असतोय कार्यक्रमामध्ये. इतक्या चपला असतात, हजारोंच्या संख्या चपला असतात, मात्र ज्याच्या पायाला हात लावावा असे पाय आजकाल दुर्मिळ झालेले आहेत. तुमच्या आमच्या भाग्य एवढं चांगलं की असा आपला कुटुंब प्रमुख आपल्याला मिळालेला आहे की जो आपल्या बोटाला धरून मार्ग दाखवतोय आणि तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्या पालकांसारखी तुमची सोबत करतोय. आपण बॅकलॉग भरून काढला म्हणतो, बॅकलॉग कसले बॅकलॉग आपण भरून पाहिलेत? ठाण्याच्या वेशीवरती जवळजवळ पन्नास ते साठ मजली कचऱ्याचा डोंगर आहे. कधी पाहिला असाल तुम्ही मुंबईकडे जाताना, मुलुंडकडे जाताना. ठाण्याच्या आणि मुलुंडच्या वेशीवरती गेले दीडशे वर्षाचा एक कचऱ्याचा डोंगर आहे. तुम्हाला जाताना तो डोंगर वाटतो, परंतु डोंगर नाही, तो कचऱ्याचा ढीग आहे. दीडशे वर्ष साठलेला कचऱ्याचा ढीग आजही तो तसाच तसाच वाढतो आहे. रस्त्याने जाताना तो किमान पन्नास ते साठ मजली इमारती एवढा दिसतो. या कचऱ्याच्या ढिगामध्ये एक गाव तयार झाले. या कचऱ्याच्या ढिगामध्ये एक जशी गुहा कशा होतात डोंगरांमध्ये, तशी कचरा खोचून खोचून काढल्यानंतर एक गाव तयार झाले. त्या कचऱ्याच्या ढिगामध्ये गाव राहतंय आणि राहणाऱ्या चिल्ल्या पिल्ल्यांमध्ये दोन मुली आज वरिष्ठ शिक्षणापर्यंत गेल्या आणि त्यांच्या कपाळावरती स्पष्टपणे जिजाऊ हे नाव दिसतंय. मुली ओरडून ओरडून सांगतात की आम्ही तर गावाबाहेर फेकलेले लोक होतो, आमच्या जीवन मरणाचा ची कुणाला शोकांतिकाच नव्हती, कुणाला काही घेणं देणं नव्हतं, मात्र इतक्या लांबून केंद्रस्थानातून आलेल्या जिजाऊने आम्हाला हात दिला, आम्हाला रोजीरोटी पोटापाण्याची तर दिलीच दिली, मात्र त्याही पुढे जाऊन एका हाताने शिकवलं. आणि आज त्या कचऱ्याच्या ढिगातून शिकलेली मुलं ठाण्याच्या बोर्डावरती फिरताना असं वाटतं की हे जे केलं हे आपलं स्मारक आहे. आप्पा, हा जन्म तर तुमचा सार्थकी लागला, तुमचं स्मारक बांधण्याची गरज नाही लागणार जिजाऊला. कारण जिथे जिथे वाड्या वस्त्यांवरती असा विद्यार्थी शिकताना दिसेल, जिथे जिथे प्रत्येकाच्या खिशावरती मेडल लागलेले दिसतील, जिथे जिथे अंगावरती वर्दी झळकताना दिसेल, जिथे जिथे अडला नडला आदिवासी कातकरी बहु बहुजन वर्गातला हा विद्यार्थी पुढे जाताना दिसेल, तो जिजाऊचं नाव सांगेल, जिजाऊचं नाव सांगेल, तेव्हाच त्या अक्षरांच्या आडून आप्पा तुमची छबी दिसेल, जगण्याचा मार्ग मिळेल. जेव्हा जेव्हा दाही दिशा अंधारून येतील, जेव्हा पायाखालची माती रस्ता दाखवणं बंद होईल, तेव्हा हे जिजाऊ नावाची तीन अक्षर आहेत, ही उघडून बघा, हे तुम्हाला कधीच निराश होऊ देणार नाहीत.